जालना महापालिका निवडणुकीच्या तोंडावर राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी भाजप आणि शिवसेनेवर केलेल्या कडक टीकेमुळे आता स्थानिक राजकारणात नवी चर्चा सुरू झाली आहे. तुमच्या माहितीनुसार या विधानातील महत्त्वाचे मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. डेव्हिड घुमारे यांच्या टीकेतील मुख्य मुद्दे. एकाच नाण्याच्या दोन बाजू. घुमारे यांच्या मते भाजप आणि शिवसेना यांच्यात कोणताही फरक नसून ते दोन्ही पक्ष सारखेच आहेत. जातीवादाचा आरोप. भाजपने जालना शहरात विकासाऐवजी फक्त जाती जातीत वाद आणि भांडणे लावण्याचे काम केले आहे, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. विकासाचा अभाव. जालना शहराचा जो विकास व्हायला हवा होता तो या सत्ताधारी पक्षांनी केलेला नाही. सत्तेचा दावा. आगामी महापालिकेत वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने उतरणार असून जालन्याचा पुढचा महापौर हा वंचितचाच असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. युतीचे संकेत. भाजपला रोखण्यासाठी वंचित बहुजन आघाडी भाजप सोडून इतर कोणत्याही समविचारी पक्षासोबत युती करण्यास तयार आहे. राजकीय विश्लेषण. जालना शहरात मराठा आरक्षण आंदोलन आणि इतर सामाजिक समीकरणांमुळे आधीच वातावरण संवेदनशील आहे. अशा परिस्थितीत वंचित बहुजन आघाडीने घेतलेली ही आक्रमक भूमिका आगामी निवडणुकीत चुरस निर्माण करू शकते. विशेषतः दलित आणि अल्पसंख्याक मतांची बेरीज झाल्यास प्रस्थापित पक्षांसमोर मोठे आव्हान उभे राहू शकते. तुम्हाला या विषयावर अधिक माहिती हवी
आमची बी जोरदार तयारी त्या ठिकाणी सुरू आहे. उमेदवाराच्या चाचपण्या त्या ठिकाणी सुरू आहेत. लवकरच अंतिम टप्प्यामध्ये उमेदवार जाहीर होणार आहेत आणि आम्ही सर्व ताकदीनिशी त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत.
साधारणतः किती उमेदवार मैदानात उतरण्याची शक्यता आहे?
अधिकात जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी उमेदवार मैदानात उतरवायचा प्रयत्न करणार आहोत.
जास्तीत जास्त मध्ये किती?
आता चालू आहे आमचं अंतिम आता उद्या होईल बहुतेक.
जालना शहरात युतीसाठी शिवसेना, बीजेपी आणि राष्ट्रवादी याच्यात संभ्रम निर्माण झालेला आहे. युती होईल का, तुम्हाला काय वाटतं?
संभ्रम निर्माण झालेला नाही, संभ्रम निर्माण केलेला आहे जाणून बुजून. त्यांना ते त्यांच्याच भोवती ते फिरवायचे. आणि युतीच्या संदर्भात काय प्रश्न आहे, युती होईल नाही होईल? प्रश्न हा आहे की PR card देणार होते त्याचं काय झालं? तुम्ही PR card देणार होते त्याचं काय झालं? तुम्ही जनतेच्या हातात PR card दिलं का? तुम्ही फक्त सर्वेचं नाटक त्या ठिकाणी केलं. अनेक सर्वे मी पाहिले, परंतु तुम्ही आतापर्यंत PR card त्या ठिकाणी दिलं नाही, म्हणून जनतेने यांना मतदान करू नये. राहिला प्रश्न यांच्या युतीच्या संभ्रमाचा, तर यांचं हे नाटक आहे. आज जरी यांची युती झाली नाही निवडणुकीमध्ये, तर निवडणुकीच्या नंतर होणार नाही याची काय गॅरंटी आहे? आणि जनतेला हे बेवकूफ करून त्या ठिकाणी मतदान घेण्याचा प्रयत्न करतायत.
वंचित बहुजन आघाडी कुठल्या मुद्द्यावर ही निवडणुकीला सामोरे जाणार?
सर्व विकासाच्या मुद्द्यावर, बेरोजगारीच्या मुद्द्यावर, अर्थसहाय्याच्या मुद्द्यावर, इथल्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर, रोड्सच्या डेव्हलप, रिंग रोड अस्तित्वात आणायचा मुद्दा, अनेक मुद्दे आहेत ज्या मुद्द्याला घेऊन आम्ही त्या ठिकाणी, आरोग्याचा मुद्दा आहे, शिक्षणाचा मुद्दा आहे, ज्याला घेऊन आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत.
वंचित बहुजन आघाडी जर स्वतंत्र लढली किंवा कोणासोबत युतीमध्ये लढली, साधारणतः किती उमेदवार तुमचे निवडून होतील?
जास्तीत जास्त प्रमाणामध्ये निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी आमचा प्रयत्न असेल. आज आम्ही त्या ठिकाणी आमच्याकडे इच्छुकांची गर्दी वाढत चाललेली आहे. दिवसेंदिवस लोक आमच्याकडे निवडणूक लढण्याचे फॉर्म्स घेऊन त्या ठिकाणी येत आहेत. म्हणून आमचं अंतिम जवळपास 28 तारखेपर्यंत होईल असं आम्हाला त्या ठिकाणी आशा आहे.